भावना, तो थी। थी। तो भावना तर खूप थ्रि आहे तसं आदरणीय उद्धवजी आणि पण ज्यावेळी त्यांना सांगितलं त्यावेळी मी हा एस एम एस आदित्यजींना सांगितलं मला मी गेल्यानंतर तुमची तुलना करून द्यायला तेव्हा इट्स व्हेरी हार्ड बेटेड ट्रेकिंग एकदमच भयानक ज्या क्रूरतेने ही हत्या केली गेलेली आहे अर्थात मी मीडियाचा आभार मानेन आणि समाजातल्या लोकांनी हा प्रकरण ज्यावेळी हा पुढे आणला त्यानंतर ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळाली नाही तर हा प्रकरण दाबण्याचा दा प्रयत्न होतोय का असा एक संभ्रम लोकांच्या मनामध्ये झालाय वैष्णवीला न्याय मिळाय मिळून देण्यासाठी पक्ष म्हणून घेऊन आम्ही विधानसभेमध्ये पण आणि वेळ प्रसंगी देखील पूर्ण ताकदीने काम करण्याचा प्रयत्न करू सागर मोरे हे त्यांच्या कुटुंबातले आहेत संजूतली आहेत नाट्यातली आहेत मंगळवारी यावी त्यांनी माया एक लक्ष आणून दिल्यानंतरच सीपी साहेबांशी पण मी यावी बोललो त्यावेळी त्यांनी तातडीने कारवाई करू कारण आपण जर बघितलं असेल की पोस्टमॉर्टम मध्ये लेगेचर नेक आणि इंजरीज इन पोस्टमॉर्टम मध्ये दाखवल्यानंतर हा काही करून घेऊन हत्याच आहेत असं हे ठाम मत सर्वांचं झाल्यामुळे फास्ट ट्रॅक वरती कोर्टाच्या विरोधामध्ये हे प्रकरण त्यांनी केलं पाहिजे के, चांगलं गव्हर्नमेंट मी आम्ही राजकारण करू इच्छित नाही परंतु एक गोष्ट नक्की आहे की जर तुम्ही सर्वांनीच आणि विशेषतः समाजाच्या लोकांनी आणि जे नातेवाईकांनी जर हा विषय पुढे घेतला नसता तर कदाचित हे इथपर्यंत प्रकरण आला नसता आणि किंवा कारवाईच्या बाबतीतली जी तत्परता आज दाखवली जाते ती या अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती पण असा असता तरी देखील अनेक करू नका काही जर तुम्हाला असं वाटत असेल कुठे अन्याय होत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही सरकारशी बोलू आणि सभागृहामध्ये पण घेऊन सरकारला लक्ष वेधण्याचं काम करू कारण की प्रवृत्ती खेचून काढणार ही काळाची गरज नाही मी जसं म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट मी अगोदरच सांगितलं की तुम्ही सर्वांनीच हा जर विषय घेतला नसता तर जबाबदारी आण तो नक्कीच तत्परतेने तत्परतेने पोलीस ही तत्परता दाखवते पण ही तत्परता जर अगोदर दाखवली असते तर या अगोदर देखील आरोपी हे सापडले असते मग आरोपीच्या मागे कोण आहेत काय आहेत हे प्रकरण त्यामध्ये न जाता आपण म्हटलं प्रमाणे की या सर्व गोष्टीची शहानिशा व्हायलाच पाहिजे आणि हे जाप निश्चितपणे विधानसभा आणि विधान परिषद मध्ये आम्ही सरकारला विचारल्याशिवाय करण्यासाठी बारामतीमध्ये सगळं बोलावं लागला आणि त्यानंतर सगळे म्हणजे त्यांना किंवा माल गरीबो असेल त्याला खरंतर अजित पवारांच्या पक्षावर <laughs> आरोप केले जातात ते पण पाठीशी राहतो काल तुम्ही जर त्यांचं वक्तव्य ऐकलं तर त्यांनी त्याचा स्पष्टीकरण केलेलं आहे अर्थात तो, तो स्पष्टीकरण करून मी जसं परत सांगतो तुम्हाला की आम्हाला ह्याच्यातून राजकारण करायचं नाहीये दोष आरोप करायचा नाहीये वैष्णवीला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही जी, जी तत्परता आता जी दाखवली गेली गेलेली नाही ही अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती ना का दाखवली गेली नाही आणि या सर्व गोष्टीचा आम्ही सभागृहामध्ये निश्चितपणे मांडल्याशिवाय आम्ही मी स्पष्ट सांगतोय की मला याच्यात कुठचंही राजकारण करायचं नाही परंतु ज्या ज्या कारवाई करण्यासाठी निष्काळजीपणा किंवा जी तत्परता आता दाखवली जाते दा तुम्ही सर्वांनी हा प्रश्न घेतल्यानंतर की त्यावेळी का दाखवली गेली नाही गोष्टी स्पष्ट होतात किंवा होता किंवा कळत न कळत त्या दबावामध्ये प्रशासन काम करतोय का या सर्व गोष्टीचा आम्ही जाब विरोधी पक्ष नात्यांनी आम्ही विचारल्याशिवाय राहणार यामध्ये नाही भेटला लोक मीडिया भेट गेले नाही कुटुंबाची महाराष्ट्रात अनेक घटना घडत आहे काल एक नोंद झाली आत्महत्या केली या घटनांना कारणीभूत कोण आहे नक्कीच प्रशासन आहे मी म्हटल्याप्रमाणे पण या अगोदर जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे सागर मोरे योगायोगाने आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नेते असल्यामुळे मंगळवारी माझ्या माहितीप्रमाणे तारीख काय मंगळवारी होती ज्यावेळी हे माझ्याकडे प्रकरण त्यांनी माझ्याकडे दिल्यानंतर तोपर्यंत हे बाहेर जाहीर नव्हता त्यानंतर तो मीडियाने घेतला आणि त्यावेळी लगेच पहिला फोन मी सिपिंडा करून घेऊन हे हो, तुम्ही गुन्हा का नोंदवला गेला नाही आणि तुम्ही ज्या पद्धतीने बघताय सुसाईड केस नाही कारण त्यांनी मला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पण देखील पाठवला होता त्यामध्ये जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे लेगिस्टर कॉम्प्रेस ऑन डेक आणि व्हेरियस इंजिन इंजरीज मल्टीप्लस इंजरीज हा जो होता म्हणून त्या अँगलने तुम्ही आता ह्याला तपास करा हे सांगण्याचं काम आम्ही त्यावेळी केले शंभर टक्के प्रशासननी त्याच योग्य वेळी जर दखल घेतली असती तर हे फापडलं नसतं ना याची हिंमत झाली नसती आणि त्याची जी हिंमत ज्या अर्थी होत आहे त्याचा अर्थच असाय की बाबा त्यांना कुठेतरी राजकीय वर्धस्त असल्याशिवाय त्यांची एवढी बॉडी लँग्वेज होणारच नाही कुठेतरी सरकारी यंत्रणा जेव्हा त्यांच्या वस्तुस्थिती आहे ना आणि हे फक्त या एका प्रकरणामध्ये नाही तुम्ही अनेक प्रकरणामध्ये बघताय आता आमदारच रिव्हॉल्व्हर घेऊन घेऊन फायरिंग करतात त्यांच्यावरती कारवाई होत नाही त्यांना चांगल्या चांगल्या महामंडळावरती नेमण्याचं काम जर सरकार करत असेल अनेक आमदार सांगतात की बिंदास काय करा ते करा टेबल जामीन घेऊन जाऊ माझ्याकडनं मी बसलोय अशी ज्यावेळी गोष्ट होत असताना सरकार त्यावेळी त्यांना साधा कारवाई का राई राई ला। तर लांबच राहील राहिलं पण दम पण देण्याची जी दमक सरकारमध्ये नसेल तर आपण या सरकारकडनं अजून काय अपेक्षा विरोधी पक्ष विरोधी पक्ष म्हणून त्यांना धरतो ना आम्ही आणि म्हणूनच तर आज आम्ही येऊन आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींचं पण त्यांच्याबरोबर संभाषण करून दिलं